पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मोदी आज पालघरमध्ये वाढवण बंदराचं भूमिपूजन करणार आहेत. सुमारे 76,000 कोटी रुपयांचा वाढवण बंदर प्रकल्प आहे. समुद्रात खोल पाण्यातील बंदरापैकी वाढवण हे भारतातील सर्वात मोठं बंदर असणार आहे. त्यामुळे भारताचा सागरी संपर्क वाढणार आहे. जागतिक व्यापार केंद्र म्हणून भारताची भूमिका अधिक सक्षम होणार आहे. वाढवण बंदर प्रकल्प भूमिपूजनासोबतच मोदी 1560 कोटी रुपयांच्या 218 मत्स्य प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणीही करणार आहेत. तसंच ते mumbai त ग्लोबल फिनटेक फेस्ट 2024ला संबोधित करतील. तर आज वाढवण बंदराचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते पालघरमध्ये होणार आहे. तिसऱ्या कार्यकाळात सत्ता स्थापन करता लगेचच या वाढवण बंदराला मान्यता केंद्र सरकारकडून देण्यात आलेली होती आणि आता या वाढवण बंदराचं आज भूमिपूजन होतंय. त्याची नेमकी काय वैशिष्ट्य आहेत बंदराची, जाणून घेऊया. 76,000 कोटी रुपयांचा वाढवण बंदर प्रकल्प आहे. समुद्रात खोल पाण्यातील बंदरापैकी हे एक बंदर, भारतातील हे सर्वात मोठं बंदर. भारताचा सागरी संपर्क यामुळे वाढणार आहे. जागतिक व्यापार केंद्र रूपात भारत अधिक सक्षम होणार आहे.
Zee 24 taas.